मित्रांनो, जय शिवराय. आज आम्ही गौताळा अभयारण्यातील औट्रम घाटातील जो निरीक्षणात्मक बुरुज आहे, मल्हारगड किल्ला नावाने ओळखला जातो, त्या किल्ल्यावर आलेला आहोत. या किल्ल्याची माहिती ऐकण्यासाठी, त्याचबरोबर माझ्या नेहमीच्या भटकंतीची माहिती ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. मल्हारगड या नावाचे दोन किल्ले आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. एक पहिला जो किल्ला आहे हा सुप्रसिद्ध अशा पुणे जिल्ह्यामधील दिवे घाटाच्या वर आहे. तो मराठेशाहीतील बांधकाम झालेला शेवटचा किल्ला म्हणून ओळखला जातो. सासवडपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर जो पुणे सासवड महामार्ग आहे त्या महामार्गावर तो मल्हारगड किल्ला त्या ठिकाणी आहे. हा जो मल्हारगड किल्ला आहे हे खंडोबाचं देवस्थान म्हणून, जेजुरीचं एक ठाणं म्हणून मानलं जातं. जसं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या देवींचं ग्रामीण भागामध्ये सुद्धा ठाणं असतं, जसं की सप्तशृंगी देवीचं ठाणं म्हणून ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी देवीची छोटे छोटे मंदिर असतात स्थानिक भागामध्ये आणि ती त्या देवीच्या नावाने ओळखली जातात. रेणुकाईचं ठाणं तुम्हाला दिसून येतं, कोल्हापूरच्या अंबाबाईचं ठाणं तुम्हाला दिसून येतं. त्याच पद्धतीनं जे जय मल्हारचे जे म्हणजे मल्हारी मार्तंड आहेत त्यांचेसुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी देव आहेत. म्हणजे पालीचा खंडोबा असेल, आणखी नळदुर्गाचा खंडोबा असेल, असं एक वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला खूप म्हणजे खंडोबाची मंदिरं दिसतात. पण या ठिकाणचं जे वैशिष्ट्य आहे, हे वैशिष्ट्य म्हणजे हे जे पठार आहे इथलं, हे जसं महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे जेजुरीचा गड जय मल्हार, अगदी त्याच नावानं. आणि जसं देवस्थानमध्ये म्हणजे धाकटं देवस्थान, थोरलं देवस्थान अशा पद्धतीने असतं. विठोबारायाची सुद्धा तशा प्रकारची देवस्थान आहेत. तसंच हे सुद्धा एक देवस्थान आहे. आपण जर समोर म्हणजे दिसत असेल तुम्हाला तर हा कन्नड आणि चाळीसगाव तालुक्याला जोडणारा म्हणजे धुळे सोलापूर जोडणारा जो महामार्ग आहे, राष्ट्रीय महामार्ग, हा याच घाटातून जातो. हा औट्रम घाट किंवा गौताळा अभयारण्य या नावाने ओळखला जातो. ह्या म्हणजे अजिंठ्याच्या डोंगररांगेमध्ये जसा देवगिरीचा किल्ला प्रसिद्ध आहे, त्यासोबतच अनेक किल्ल्याची इथं सुद्धा माळ आहे. त्यामध्ये अंतूरचा किल्ला, वेताळवाडीचा किल्ला, जंजाळा किल्ला, घटोत्कच लेणी हे सुद्धा प्रसिद्ध आहे. त्यासोबतच अजिंठा लेणीला म्हणजे समकालीन असलेली किंवा अजिंठ्याच्या सुद्धा पूर्वी असलेली पितळखोरा लेणी हे सुद्धा याच परिसरामध्ये आहे. या ठिकाणाहून एक 8 ते 10 किलोमीटरच्या अंतरावर अतिशय सुंदर अशी पितळखोरा लेणी ही डोंगराच्या कुशीमध्ये दडलेली आहे. त्या ठिकाणी जाऊनच ती आपल्याला पाहावी लागते.
पूर्वीच्या काळी डोंगरी सत्ता किंवा किल्ल्यांची सत्ता म्हणजेच राज्यकारभार किंवा राज्यकारभारातला प्रत्यक्ष सहभाग म्हणजेच हा डोंगरी किल्ला असायचा. आणि ज्या ठिकाणी डोंगराचा उंचवटा आहे त्या ठिकाणाहून आपल्याला भोवतालच्या परिसरावर नजर ठेवता यावी म्हणून त्या काळचे त्या ठिकाणचे वतनदार, त्या ठिकाणचे राजे एक असा निगराणीचा किल्ला म्हणून किंवा देवगिरीचा किल्ला म्हणून त्या परिसरातली जी उंच बाजू आहे त्या उंच बाजूवर एखाद्या किल्ल्याचं बांधकाम केलं जायचं. ह्याचं असंच एखादं उदाहरण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ते शिवतरगडाच्या रस्त्यावर जाताना जो जुन्या काळातला जावळीच्या मोऱ्यांचं जे संस्थान आहे त्या संस्थांमध्ये कावळागड नावाचा किल्ला आहे. तो शिवतरगड कडे जाताना आपण भोरपासून पुढे गेल्यानंतर तुम्हाला कावळागड दिसतो. तर कावळागड हा सुद्धा त्या डोंगर रांगेवरून जी काही घाटातून जी वाट जाते त्या रस्त्यावर देखरेख करण्यासाठी तो किल्ला आहे. अतिशय उंच प्रकारचा एक सुळका आहे आणि त्या ठिकाणी आहे. आज आपण ज्या ठिकाणी उभा आहोत हे सुद्धा गौताळा अभयारण्याचा म्हणजे इथं आहे. या ठिकाणी एक पुजारी बाबा म्हणजे रात्रंदिवस ते इथंच असतात. इथले जे काही ग्रामीण भागातले भाविक भक्त मंडळी आहेत दिवसभर या किल्ल्यावर खूप असा राबता असतो. इथंच वावरणाऱ्या म्हणजे जे काही सध्या म्हणजे बांधकाम वगैरे चालू आहेत नवे नवे, तर हे बांधकाम चालू असणारे काका होते आमच्यासोबत, त्यांना विचारलं तर इथं सातत्याने माणसांची ये जा असते. एक दांडी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमा या दोन्ही पौर्णिमेला इथं मोठा उत्सव भरतो आणि मंदिरामधली स्वच्छता टापटीप पाहून असं लक्षामध्ये येतं की या ठिकाणी नेहमी राबता आहे. आणि आता इकडून सुद्धा म्हणजे रस्त्याचं बांधकाम सध्या चालू आहे. तर एक जे काही दुर्ग भटकंते लोक आहेत त्यांच्यासाठी ही एक पर्वणी आहे, कारण खालच्या बाजूला गाडी लावल्याच्या नंतर एक मोठा ट्रेक करण्याचा एक आनंद आपल्याला ह्या रस्त्याने येतो. आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत तर वेगवेगळ्या गवताला असे छान छान फुले इथं आलेले आहेत. जसं काठपठारावर अगदी दगडाला सुद्धा फुले येतात तसे ह्या माळरानामध्ये सुद्धा काही काही असे वेगळ्या जातीची फुलं की जे की तुम्हाला कासपठारमध्ये किंवा सह्याद्रीच्या कुशीमध्ये दुसरीकडे दिसणार नाहीत. तर अशा काही प्रकारची फुलं पिवळ्या रंगाची असतील, जांभळ्या रंगाची असतील, एक आगळी वेगळी फुलपाखरं ही सुद्धा तुम्हाला या भागामध्ये दिसतील. आणि सरळ धोपट येणारा मार्ग आहे आणि हा नेहमी म्हणजे वर्दळीचा मार्ग आहे. या ठिकाणी मोटरसायकलसुद्धा येतात. मोठं वाहन आणणं थोडंसं जर सराईत गाडी चालक नसेल तर अवघड आहे, पण या भागातला जर ड्रायव्हर असेल तर तो गाडीसुद्धा थेट इथपर्यंत घेऊन येऊ शकतो. परंतु आपण नवखे असल्यामुळं आपल्याला ती रिस्क परवडत नाही. परंतु पायी येण्यासाठी हा किल्ला अतिशय चांगला आहे. डोंगराच्या एका बाजूला खूप उंच अशा प्रकारच्या जागेवर हा किल्ला वसलेला आहे. किल्ल्याचे फारसे अवशेष नाहीत. फार प्राचीन काळी बांधलेल्या दोन बारवा या ठिकाणाहूनच जवळ आहेत, परंतु त्या दाट झाडीमध्ये आहेत. नेहमी जे माणसं येत नाहीत त्यांच्यासाठी तो रस्ता थोडासा अवघड आहे.
जसं भुईकोट किल्ल्याला खंदक असतो, मग देवगिरीचा किल्ला असेल, नळदुर्गाचा किल्ला असेल, औशाचा किल्ला असेल, धारूरचा किल्ला असेल, तर ह्या सुद्धा आता हा किल्ला खूप उंचावर आहे. मुळामध्ये ह्याला वेगळ्या प्रकारची तटबंदी किंवा वेगळ्या प्रकारचा खंदक करण्याची आवश्यकता नाही. तरीसुद्धा म्हणजे हा डोंगर जिथं आहे, म्हणजे हा उंच सुळका जिथं आहे त्याच्या बाजूला जर आपण खाली गेलो थोड्या अंतरावर तर इथे एक डोंगरातूनच म्हणजे हा डोंगर एकदम सुटा पडलेला आहे आणि ह्या डोंगराच्या भोवती एक नैसर्गिकरित्या एक खूप मोठा खंदक अतिशय खोलदरी असलेला तो तयार झालेला आहे. पण या किल्ल्यावर काही बांधकामं चालू असताना धर्मक्षेत्र असल्यामुळं, मंदिर असल्यामुळे इथं लोक येतात, त्यामुळं तो जो रस्ता आहे तो त्यांनी आता बुजून थोडासा म्हणजे बंद केल्यासारखा आहे. आणि म्हणजे मोटरसायकल जाण्यासाठी, चारचाकी वाहन जाण्यासाठी, बैलगाडी जाण्यासाठी तो आता रस्ता केलेला आहे. तर तो दुसऱ्या दोन्ही बाजूला जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी असं म्हणजे डोळे गरगर फिरायला लागतील अशा प्रकारचा खंदक आहे. परंतु आपल्याला जाण्यापुरती मात्र वाट आहे, ती वाट थेट या ठिकाणी किल्ल्यावर घेऊन येते, एक निसर्गाच्या कुशीमध्ये आणि प्रसन्न वातावरणामध्ये. आणि सध्याच्या पावसाळी ट्रेकिंगच्या दृष्टीने जर विचार केला तर जेवढे आमचे दुर्गप्रेमी मित्र आहेत त्यांच्यासाठी हा किल्ला म्हणजे एक निश्चित प्रकारची पर्वणी आहे. म्हणजे एकाच दिवसामध्ये आपण पाटणादेवीचं मंदिर, हिथलं खंडोबाचं मंदिर म्हणजेच हा मल्हारगड आणि त्यासोबतच पितळखोरा लेणी आणि हे तीन जे म्हणजे बघण्यासारखे ठिकाण आहेत हे निश्चितपणे एक दिवसाच्या टूरमध्ये आपल्याला करता येतात. सर्व माझ्या शिवप्रेमी दुर्गप्रेमी मित्रांना मनपूर्वक शुभेच्छा. जय शिवराय, जय मल्हार, धन्यवाद.